पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 11, ओळी क्रमांक 151. तरी हे विषयीची काहे हे सर्वता साकडे नाही, सुखे आवडते माझे देहे देखसे तू. ऐसे विश्वमूर्ती तेने बोले कारुण्य पूर्णे, तव देखत आहे की नाही न म्हणे निवांतुची येरू. येत का पहा उगला, म्हणून श्रीकृष्णे जो पाहिला तव आरती लेणे लेला तैसाची आहे. न तू मां शक्यसे द्रष्टु मने नैव स्वचक्षुषा, दिव्यं ददामि ते चक्षुः पश्य मे योगमैश्वरम. मग म्हणे उत्कंठ ओहट न पडे, अजून सुखाची सोय न सापडे, परी दाविले ते पुढे नाकडीचे या. हे बोलून देव हंसिले, हसोने देखनिया ते म्हणितले, आम्ही विश्वरूपतया दाविले परी न देखसी तो. या बोलाय रे विचक्षणे, म्हणतिले हा जी कवनासी ते उणे, तुम्ही बका करवे चांदिने चरवू पहा मा. हाऊ उठावून या आरिसा, आंधळ्या जाऊ बैसा, बैरी यापुढे ऋषिकेशा गाणीव करा. मकरंद कणाचा चारा, जाणता घालून दुर्धरा, वाया झाडा शार्ङ्गधरा कोपा कवना. जे अतिंद्रिय म्हणून व्यवस्थिले, केवळ ज्ञानदृष्टीची या बागा फिटले, ते तुम्ही चर्म चक्षु पुढे सुदले, मी कैसे देखे. परी हे तुमचे उणे न बोलावे, मिठी साये तिचे बरवे. हे ताती म्हणितले देवे मानू बापा, सास विश्वरूप जर आम्ही दावावे, तरी आधी देखावया सामर्थ्य द्यावे. परी बोलत बोलत प्रेम भावे दसाळ गेलो, काय झाले न वाहता भुई पेरिजे, तरी तो वेलू विलया जायजे. तरी आता माझे निज रूप देखिजे, ते दृष्टी देऊ तुझ. मग त्या दृष्टी पांडवा, आमच्या ईश्वर योगो आगवा, देखून अनुभवा माझी वडा करे. ऐसे तेने वेदांत वेधे, सकळ लोक आधे, बोले आराधे जगाचे ने. संजय वाच एव मुक्ता ततो राजन महायोगेश्वरो हरे, दर्शयामासाय पार्थाय परम रूपमैश्वरम. पै कौरव कुचल चक्रवती, मधाची विस्मय पुढत पुढते, जे श्री होणे ते जगते सदिवसे कवने. नादरी गुणचे वानावया लागे, श्रुती वाचून दावा पा जगे, ना सेवकपण तरी अंगे शोषाची आथे. हाहो जयाचने सोशे, आठही पहार योगी जैसे, अनुसरले गोटायसे कवना हे. प्रते आगवेची एकीकडे ठेले, सापे कृष्ण सुख एकंदरे झाले.
जे दिवनी जन्मले पांडव हे परी पाताळ्यांतु अर्जुना श्रीकृष्ण सावियाची झाला दिना. कामुका जैसा अंगणा पौतवा कीजे पडविले पाकुरे सेना बोले या परी क्रीडा मगही तैसा न चले. कसे देवेत सुरवाडले ते जाणून ये आजी परम हे सगळे भोगावया सदैव याचेने डोळे. कसे वाचने हन लळे पाळीत असे हा कोपे की निवांतू साहे हा रुसे तरी बुजावीत जाये. नवल पिसे लागले आहे पार्थाचे देवा. एरवी विषय जिनोने जन्मले जे शुकादिक द्वादुले ते विषयाचे निमित्ता झाले भाटयाचे. हा योग्यांचे समाधी धन तिहुने ठेले पार्था दिन. या विस्मय माझे मन करीतसे राया. तेवी संजय म्हणे कायसा विस्मय येते कौरवेशा. श्रीकृष्ण स्वीकारी जे तया ऐसा भाग्योदय होय. म्हणे तो देवांचा रावो म्हणे पार्था ते तुझ दृष्टी देवो जया विश्वरूपाचा ठावो देखसी तो. ऐसी श्रीमुखाने अक्षरे निगतीना जव एकसरे तव विदेचे अंधारे जाऊची लागे. तरी अक्षरे नव्हती देखा ब्रह्मसाम्राज्य दीपिका अर्जुना लागे चित्कळिका उजळिया श्रीकृष्णे. मग दिव्यचक्ष प्रकाशू प्रगटला तया ज्ञानदृष्टी फाटा फुटला. या परिदाविता झाला ऐश्वर्य आपुले. हे अवतार जे सकळ ते जे समुद्राचे का कल्लोळ विश्वे मृगजळ जया रश्मिस्तव दिसे. जे अनादी भूमिके निटे चराचर हे चित्र उमटे आपण पे श्री वैकुंठे दाविले तया. मागा बालपणी येणे श्रीपती जे एक वेळ खादली होती माती ते कोपण्या हाती यशोदा धरिला. मग भेने भेने जैसे मुखे झाडा द्यावयाचे नाही मिसे 14 भुवने सावकाशे दाविले ते. नातरे मधुवने दुर्वासी केले तसे कपोल शंखे शिवतले आणि वेदांचे मती ठेले ते लागला बोलो. तसा अनुग्रह पैराया श्री केला धनंजया. आता कवनेकडे हे माया ऐसी भाषणे निचेतो. एक सरे ऐश्वर्य ते जे पाहले तया चमत्काराचे कर्णाव झाले. चित्त समाजी बुडवणी ठेले विस्मयाची या. जसा अब्रह्मपूर्णोदके पवे मार्कडे एकाकी तसा विश्वरूप कौतुकी पार्थलोळे. म्हणे केवढे गगन येत होते ते कवने नेले पा केवते ते चराचर महाभूते काय झाले. दिशाटे ठावई हारपले अधौर्य काय नेनो झाले. चेल्या स्वप्न तसे गेले लोकाकार. नाना सूर्य तेज प्रतापे सचंद तारांगण जसे लोपे तसे गिळी विश्वरूपे प्रपंच रचना. तेव्हा मानासी मनपन्न स्फुरे बुद्धी आपण पे न सावरे इंद्रियाचे रश्मी माघोरे हृदयवरी भरले. ते ताटस्थ्या ताटस्थ पडिले टकाशी टक लागले जसे मोहनास्त्र घातले विचार जाता. तसा विस्मतो पाहे कोडे तो पुढा होते चतुर्भुज रूपडे त्याची नाना रूप चौकडे मांडून ठेले. जसे वर्षाकाळीचे मेघहोडे का महाप्रळयीचे तेज वाढे तसे आपण विन कवनीकडे नेदीचे उरो. प्रथम स्वरूप समाधान पाहुणे अर्जुन सवेचे उघडी लोचन तो विश्वरूप देखे. इंची दोही डोळा पाहावे विश्वरूप सकळा तो श्रीकृष्ण सोहळा पुरविलायसा. अनेक वस्त्र नमयन मनेकाद्भुत दर्शनम अनेक दिव्याभरणम दिव्यानेकोदकतायुधम. मग तेच संग देख वदने जशी रमा नायकाची राजभवने नाना प्रगटली निधाने लावण्य स्त्रियेची की आनंदाची वने सनेली जशी सौंदर्या राणी जोडली तशी मनोरे देखिले हरिची वस्त्रे तेने. ती हा माझी एकेके तव्याची भयानके काळ रात्रीची कटके उठावली जैसी के मृत्यूची मुखे जाहली हो काजे भयाची दुर्गे पन्नासिली की महाकुंडे उघडली प्रळय या नळाची तशी अद्भुते भयासुरे तेत वदने देखिली वीरे आणि असाधारण साळंकारे सौम्य बहुते. पै ज्ञानदृष्टीचे अवलोके परिवदनाचा शेवटून टके मग लोचन ते कौतिके लागला पाहो. तो नानावर्णे कमळवने विकसिली तैसे अर्जुने नेत्रिके पालिंगने आदित्यांचे. तेथेंची कृष्ण मेघांची दाटे माझी कल्पा विजूंची स्फोटे तसे आवनी पिंगळा दिठे ब्रह्मंगता तळे. एक एक आश्चर्य पाहता ते एकीची रूपी पंडुसुता दर्शनाची अनेकता प्रतिफळले. मग म्हणे चरण ते कवनेकडे केवते मुकुट काही दोन इडे तसे वाढविता ही कोडे चाड देखावयाची. तेच भाग्यनिधी पार्था का विफलत्व होईल मनोरथा काय पिनाकपणाची या भाता वायकांडी हाती ना तरी चतुरा ननाची वाचे काय हाती लटकिया अक्षरांचे साचे म्हणून सांगतपण अपरांचे देखिले तेने. जयाची सोय वेदा नाकळे त्याची सकळा वय एकीची वेळे अरुणा दोन्ही डोळे भोगिते झाले. चरणोनी मुकुटवरे देखत विश्वरूपाची थोरे जे नाना रत्न अलंकारे मिरवत असे. परब्रह्म आपुलिने अंगे ल्यावया आपणाची झाला अनंगे ते लेणे मी सांगे कायस्या सारखे. जे प्रभेचे झळाळा उदाव चंद्रदित्य मंडळा जे महातेजाचा जिव्हाळा जेने विश्व प्रगटे तो दिव्य तेज शृंगारो कोणाचे मतेसे होय गोचरो देव आपण पेचिलेले सेविरो देखत असे. मग त्याची ज्ञानाच्या डोळा पहात करपल्लवा जव सरळा तो तोडीत कल्पांतीच्या ज्वाळा तशी शस्त्रे झळकत देखे. आपण अंग आपण अलंकार आपण हात आपण हतियार आपण जीव आपण शरीर देखे चराचर कोंदले देवे. जयाच्या किरणांचे निखरपणे नक्षत्राचे होत फुटाणे तिचे किरडला वग्नी म्हणे समुद्री घो. मग काळकुट कल्लोळी कवळिले ना महाविजूंचे दांग उमटले तसे अपार कर देखिले उदित्या दुधे. दिव्यामाल्बामरधरं दिव्यगंधानुलेपनं सर्वाश्चर्यमयं देव मंतं विश्वतोमुखम्.
की भेने तेथुनी काढिली दिठे, मग कंठ मुकुट पाचे किरीटे. तो सुरतरूंची सृष्टी जयापासून का झाली, जे महासिद्धीची मूळपीठे. शिनली कमळा जित वावटे, तशी कुसुमे अति चोखटे तुरुंबिली देखिली. मुकुटावरी स्तबक ठाई ठाई पुंजा बंद अनेक, कंठी कृताती अलौकिक माळदंड. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 11 ओळी क्रमांक 151 ते ओळी क्रमांक 220 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.